हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द ह्युमन ट्रॅफिकिंग ह्युमन ट्रॅफिकिंगचा मराठी तर्थ मानवी तस्करी होत आहे ह्युमन ट्राफिकिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे द पुलिस चार्ज अ फॉर्टी टू इयर ओल्ड मॅन विथ ह्युमन ट्रॅफिकिंग दुसरा वाक्य आहे द ग्लोबल ऑर्गनायझेशन सेज ह्युमन ट्रॅफिकिंग अफेक्ट मोर देन नेशन्स तिसरा वाक्य आहे ही केम टू नो अबाउट द इश्यू ऑफ ह्युमन ट्राफिकिंग वाईल वर्किंग विथ द पुलिस डिपार्टमेंट चौथा वाक्य आहे शी हॅज रिटर्न स्कॅदिंगली अबाउट ह्युमन ट्रॅफिकिंग फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू